आता मी खळ्या होतो. दहा पंधरा दिवस आमची मळणी चाललेली होती आणि शेवटची एक आमोशा आली. आमोशा आल्याच्या नंतर एक काहीतरी आठ आठचा दरम असन आणि ते आमचे बैल पण तिथंच खळ्यावर बैल खळ्या आले. बैल एवढा दहा पंधरा दिवस बैल काय गेली नाही तर. आणि खळ्यात आम्ही नाचणी वाढ येत होतो. बैल म्हणजे काय दवासण्यास तोडायला लागले. अरे काय झालं, इतके दिवस काय नाही. आणि पार ते बैल इकडनं तिकडनं उड्या मारायला लागले त्यांचे. हे असे आमचा अवसा होता आणि बैल अशी बांधलेली, आम्ही अशी बैल आमच्या ते आमच्याकडं बैलांचं हे डोंगणं करायचे पहिलं. बैल नाही दाव तोडायला निघायचे, दावणीने बांधले होते पॅक. बैल काय ऐकना. तर म्हणलो आपलं बैल सोडायचं, आपलं घरी निघून जायचं. त्याला घरी निघून बैलांपाशी गेलो की बैल काय हात लावून द्यायचे नाही. मग बैल आमचीच, बैल काय त्या दा- पेंड्याला हात लावून नाही द्यायचे. त्याला अख्खी रात किती तीन वाजेपर्यंत आम्ही काढली. तीनच्या नंतर असल्या आरोळ्या झाल्या आणि त्या आरोळ्या झाल्याच्या नंतर तीनच्या नंतर मग बैल शांत झाली. शांत माहिती मग काहीच नाही केलं, जे जे होती त्याच जागेवर गेली. मग तेवढी एक घटना आमच्याकडे. त्या दिवसापासून शेती आम्ही कधीही केली नाही. तिथनं बसलं बंद. काय ते ओरडत होते त्याचा काहीच मला कळना. आम्ही मी इतका दा- एक अख्ख्या रात्रभर जे काय ओरडायचे पण एकाच जातींना ओरडायचेत ना, कुठला एक आवाज काढायचा, कुठला एक आवाज काढायचा. आणि त्यात मध्ये एक मोठं लाकूड मेलतं आम्ही उलटून, ते राटातले आपल्या जांभळ बरं का. आणि ती मोरच बैलांच्या पुढं, त्याच्यावर मी कुऱ्हाडीने आपलं फोडीत ते पेटवीत म्हणलं अंधार तर नको व्हायला. आणि मग म्हणलो आपलं बागलंय आता, म्हणलं आम्ही पळायचं बरं धरलं होतं घरी, ते सगळं ते धान्य तिथंच राहू द्या, आम्ही घरी जाऊ द्या. पोरंही बारीक होती, ती पण आमच्याच संगती वर, पण दार होतं वर, तर जवळ नव्हतं.
किती जण होते तरी?
चौघ जण आम्ही.